श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत मेष राशीच्या जातकांना जुलै 2024 हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये तुम्ही कोणकोणती महत्त्वपूर्ण कार्य हाती घ्यायची आहेत, कोणत्या गोष्टीमध्ये लाभ, यश, कीर्ती, प्रसिद्धी प्राप्त होणार आहे, तुमच्या जीवनामध्ये कोणते महत्त्वपूर्ण चढ उतार बदल होणार आहेत, या सर्व संदर्भातील माहिती तर जाणून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते, आजचा हा व्हिडिओ अतिशय खास राहील तुमच्यासाठी. नक्कीच सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही अजिबात विसरू नका. तुमची मेष रास आहे. लग्नस्थानाची स्थिती पाहता आत्मविश्वासाच्या दृष्टीने विचार केला तर मंगळदेवांची उपस्थिती अतिशय महत्त्वपूर्ण ठरू शकेल. 13 जुलैपर्यंत तुमचा आत्मविश्वास प्रकर्षाने वाढलेला आणि त्या माध्यमातून तुमचं काम करताना तुम्हाला एकसंघता लाभणारा अशा उत्तम प्रकारचा दिसून येत आहे. त्याचबरोबर 13 जुलै नंतर मात्र थोडासा तुमच्या अभ्यासामधील एकसंघता कमी झालेली दिसून येईल. मग यासाठी आपण उपासना करायची आहे आणि तुमचा आत्मविश्वास वाढवून घ्यायचा आहे आणि तुमच्या कामामधील एकसंघताही प्राप्त करून घ्यायची आहे. याबरोबर धनस्थानाच्या दृष्टीने विचार केला, शुक्रदेव ज्यांचं गोचर तृतीयातनं होत आहे, तिसऱ्या घरातनं म्हणजेच परिश्रम स्थानातनं होणारं शुक्रदेवांचं गोचर तुम्हाला विशेष परिश्रम करायला लावेल, विशेष कामाची गती वाढवायला लावेल आणि त्या माध्यमातनं लाभ प्राप्त करून देईल. याबरोबरच गुंतवणुकी करायच्या असतील तर तुम्हाला या महिन्याच्या 16 तारखेनंतर करा. उत्तमरित्या तुमच्याकडनं गुंतवणुकी होतील आणि त्यातनं मोठे लाभही तुम्हाला प्रकर्षाने दिसून येतील. चतुर्थ स्थानाकडे वळूयात. वाहन वास्तूचं सौख्य आपण चौथ्या घरावरनं पाहतो. मातृसौख्य सुद्धा आपण चौथ्या घरावरनं पाहत असतो. या ठिकाणी असणारी कर्करास, चंद्रदेवांची रास आणि या ठिकाणी असणारे बुधदेवांची उपस्थिती यामुळे तुम्हाला तुमच्या वास्तूमध्ये एखादं नवीन काहीतरी वस्तू खरेदी करावी किंवा रिनोव्हेशन करावं किंवा कलरिंग करावं असे काहीसे विचार येऊन जाऊ शकतात किंवा एखादी वस्तू घरामध्ये ऍड करावी, ती असावी आपल्याकडे, अशा काहीशा गोष्टींमध्ये तुमचं मन रमवू शकतं आणि त्या माध्यमातून खर्चाचे विचार वारंवार येऊ शकतात. असे काहीसे योग या महिन्यात आहेत. विशेष महिला वर्गांना हा योग संभवतो, त्यामुळे तुम्ही विशेष काळजी घ्या, खर्चावरचं नियंत्रण सुटणार नाही या गोष्टीची. त्याचबरोबर वाहन वास्तू खरेदीच्या दृष्टीने विचार केला तर आपण रोज खरेदी करत नाही. ज्यांना खरेदी करायचं आहे त्यांच्यासाठी ग्रहस्थितीचा विचार केला तर मध्यम स्थिती दर्शवते. तुम्हाला या महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यामध्ये खरेदीचे योग येतील. उत्तमरित्या तुम्हाला हवी तशी वास्तू किंवा वाहन खरेदी करण्यासाठी तुम्हाला संकल्पित वास्तूपर्यंत तुम्ही पोहोचू शकाल किंवा तुम्हाला ती मिळू शकते, अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. पंचम स्थानाकडे वळूयात. शिक्षण, संतती आणि प्रेमप्रणय दर्शवणारं पाचवं घर. या ठिकाणी असणारी सिंह रास, रविदेवांची रास. रविदेवांचं गोचर हे कर्क राशीतनं 16 तारखेनंतर होईल, त्यामुळे तुम्हाला या महिन्याच्या 16 तारखेपर्यंतचा कालावधी अभ्यासामध्ये जास्त एकाग्र करायला लावणारा किंवा एकसंघता ठेवायला लावणारा असा राहणार आहे.
त्यामुळे सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की पहिला पंधरवडा तुम्हाला अभ्यासामध्ये थोडासा टाळाटाळ दर्शवतो, पण दुसऱ्या पंधरवड्यामध्ये तुम्ही नक्कीच अभ्यासाला लागणार आहात, जोमाने अभ्यास करणार आहात आणि उत्तम असं यश प्राप्त करून घेणार आहात. स्पर्धात्मक परीक्षेची तयारी करणारा वर्ग असू देत किंवा उच्च शिक्षण घेणारा वर्ग असू दे, यांच्यासाठी हा संपूर्ण महिना कष्टाचा म्हणता येईल. अभ्यासाची एकसंघता आणि एकाग्रता वाढवावी लागणार आहे आणि जोरात अभ्यास करावा लागणार आहे. त्याचबरोबर मेडिकल क्षेत्रामध्ये शिक्षण घेणाऱ्या वर्गाला या महिन्यामध्ये मंगळदेवांची विशेष कृपा आहे. लग्नस्थानामध्ये मंगळ आहेत, त्यामुळे तुम्ही MS वगैरे जर करत असाल तर तुमच्यासाठी उत्तम कालावधी आहे. जे मेडिकल फील्डमध्ये जॉब करतायत, नोकरी करतायत, डॉक्टर म्हणून तुम्ही ॲज अ डॉक्टर म्हणून तुम्ही काम करताय तर तुमच्यासाठी अतिशय उत्तम कालावधी हा संपूर्ण महिना म्हणता येईल. डॉक्टर, नर्सेस यांच्यासाठी उत्तम लाभाचे योग संभवणारा हा संपूर्ण महिना आहे. त्याचबरोबर संततीचं सौख्य तुम्हाला या महिन्यात उत्तमरित्या मिळेल. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये प्रणयाचे योग सुद्धा उत्तम आहेत, कारण रविदेवांचं गोचर हे कर्केतनं होईल. त्यामुळे तुमच्या प्रियकर किंवा प्रेयसी यांच्यासोबत तुम्ही समजून घेण्याकडे जास्तीत जास्त कल तुमचा राहू शकतो किंवा त्यांचं मत काय आहे, त्यांच्या मनात काय चाललंय या गोष्टीकडे, बारीक सारीक गोष्टींकडे तुम्ही विशेष लक्ष द्याल आणि त्यातनं त्यांना आनंद प्राप्त करून द्याल. त्यामुळे तोही योग अतिशय उत्तम म्हणता येईल. याबरोबर षष्ठ स्थानाकडे वळूयात. आरोग्याचं स्थान म्हणून ओळखलं जाणारं सहावं घर या ठिकाणी असणारी कन्या रास आणि केतुदेवांची उपस्थिती, त्यामुळे आजारपणाच्या तक्रारी आल्या तरी त्या किरकोळ प्रमाणात असतात पण सातत्य ते दाखवतात. त्यामुळे वारंवार एकच आजार सातत्याने वाताचा किंवा पित्ताचा किंवा आम्लवात असा काहीसा आजार तुम्हाला सातत्याने बळावत जातो आणि परत कमी होतो, असे काहीशा तक्रारी या महिन्यात तुम्हाला वारंवार दिसून येऊ शकतात. त्यामुळे विशेष काळजी तुम्ही घ्यायची आहे. ज्यांना संधिवात, वाताचे विकार आहेत त्यांनी स्वतःच्या आरोग्याला विशेष जपायचं आहे. त्याचबरोबर या महिन्यामध्ये खरेदी विक्रीच्या व्यावसायिक वर्गाला हा महिना मध्यम स्थिती दर्शवतो. पैसे अडकून राहू शकतात, त्यामुळे मोठी गुंतवणूक तुम्ही या महिन्यात न केलेली चांगली असं मी या माध्यमातून सांगू इच्छिते. किरकोळ प्रमाणातील गुंतवणुकी नक्की करा, काही अडचणी येणार नाहीत. सप्तम स्थानाकडे वळूयात. सातव्या घरावरनं जोडीदाराचं सौख्य पाहिलं जातं आणि सातव्या घरावरनं भागीदारीचे व्यवसाय पाहिले जातात. या ठिकाणी असणारी शुक्रदेवांची रास आणि शुक्रदेवांचं गोचर तृतीयातनं होतंय, त्यामुळं तुम्ही जे काम करताय ते काम प्रेझेंटेशन अतिशय उत्तम होणं आणि त्या माध्यमातनं पैसा उभा राहणं, त्या कष्टाचं चीज होणं, कीर्ती प्रसिद्धी प्राप्त होणं असे उत्तम काहीसे योग भागीदारीच्या व्यवसायामध्ये प्रकर्षाने दिसून येणार आहेत. आणि याबरोबरच तुमच्या जोडीदाराचं सौख्य सुद्धा उत्तमरित्या मिळणार आहे. त्यांच्या सानिध्यात राहून एखादं छोटंसं पर्यटन स्थळी भेट देणं किंवा फिरण्याचे योग येणं वारंवार असे या महिन्यात दिसून येत आहे. त्याचबरोबर भाग्योदयाच्या दृष्टीने विचार केला तर तुमच्या भाग्यस्थानामध्ये असणारी गुरुदेवांची रास आणि गुरुदेवांचं गोचर धनात्न होत आहे, त्यामुळे तुम्हाला भाग्याची साथ लाभेल आणि धनवृद्धिंगत होईल. म्हणजेच नवीन नोकरी सुद्धा प्राप्त होऊ शकते आणि त्या माध्यमातून तुम्हाला उत्पन्नाचा स्रोत निर्माण होऊ शकतो. योग आहेत. त्याबरोबर दशमस्थानाकडे वळूया. दहाव्या घरामध्ये असणारी मकर रास, शनिदेवांची रास, शनिदेवांचं गोचर लाभातनं होत आहे. शनिदेव वक्री स्वरूपातनं गोचर करतायत. अतिशय शुभ योग म्हणता येईल आर्थिक प्रगती करून घेण्यासाठी. त्यामुळे तुम्ही जो व्यवसाय करताय त्या व्यवसायामधनं नियोजनबद्ध तो व्यवसाय कसा होईल, तो व्यवसाय कसा पुढे घेऊन जाता येईल, व्यवसायामध्ये कच्च्या मालासाठी किती रक्कम ठेवायची आहे, मालाचं प्रोडक्शन पूर्ण झाल्यानंतर ते कसं प्रेझेंटेशन द्यायचं आहे, ते कसं पुढे घेऊन जायचं आहे आणि ते माल प्रत्येक व्यक्तीच्या हातापर्यंत कसा पोहोचवता येईल, या सर्व संकल्पनेवरती जास्तीत जास्त विचार करा, नियोजन करा. म्हणजे तुमचा व्यापार अतिशय उत्तमरित्या चालल्याशिवाय या महिन्यात राहणार नाही. कारण शनिदेव जेव्हा वक्री होतात त्यावेळेस त्यांचा अशुभ परिणामकारक फळ कमी देतात. त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त उत्तमरित्या उच्च लेवलला तुमचा व्यवसाय घेऊन जाण्यासाठी शनिदेव मदत करणार आहेत. याबरोबरच राशीपत्रिकेतील 12वं घर, ज्यावरून आपण खर्च पाहतो, खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर व्ययस्थानामध्ये राहुदेव आहेत, त्यामुळे अचानक खर्च उद्भवणं, अचानक एखाद्या ठिकाणी गुंतवणुकीची संधी आणणं असे योग आणतील. परंतु 12व्या स्थानामध्ये जेव्हा राहुदेव येतात तेव्हा परदेशात परराज्यात जाण्याची संधी वारंवार आणतात आणि त्या माध्यमातून सुद्धा तुमचं आयुष्यामध्ये नवीन एखादं चांगली कलाटणी, चांगला योग घडून आणण्याचे काम करून देतात. त्यामुळे हा बदल आहे पण उत्तम बदल होणार आहे. तो बदल तुम्ही स्वीकारा आणि तुमच्या कामामध्ये 100% देण्याचा नक्कीच प्रयत्न करा. म्हणजेच मेष राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला संपूर्ण जुलै महिना उत्तम झाल्याशिवाय राहणार नाही. तर आता आपण उपासनेकडे वळूयात. उपासनेची जोड कोणती द्यायची ते समजून घेऊयात. संपूर्ण महिनाभर आरोग्य उत्तम होण्यासाठी नमः शिवाय मंत्राचा जप करायचा आहे. यश संपादन करून घेण्यासाठी आणि कामामध्ये एकसंघता लाभण्यासाठी संपूर्ण महिनाभर तुम्हाला गणपती स्तोत्र वाचन करायचं आहे. म्हणजे गणपतीची उपासना तुम्हाला जास्तीत जास्त महिनाभर करायची आहे. तर आज आपण मेष राशीच्या जातकांना जुलै 2024 हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे याची माहिती घेतली. तर आता आपण सगळ्यात महत्त्वाची उपासना आहे ती विवाहासाठी कोणती करायची तेही जाणून घेणार आहोत. विवाह स्थानामध्ये असणारी शुक्रदेवांची रास, शुक्रदेव हे बुधदेवांच्या राशीतनं गोचर करत आहेत. तुम्हाला राशीला दुसरा गुरु सुरू आहे, त्यामुळे तुम्हाला या संपूर्ण महिनाभर गुरुदेवांची उपासना केली तर तुमचं विवाहाचं कार्य सिद्धीला जाऊ शकतं. त्यामुळे दत्त महाराजांची उपासना विवाह इच्छुक असणाऱ्या युवक युवतींनी करायची आहे. तर आज आपण जुलै 2024 हा संपूर्ण महिना मेष राशीच्या जातकांना कसा राहणार आहे याची माहिती घेतली. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.